वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांच्या नावानं कामगार कल्याण मंडळ स्थापन केलं गेलं आहे पण त्याला निधी भेटत नाही पण आज याच ऊसतोड मजुराच्या पोरांनी महाराष्ट्राच्या नोकऱ्यांमध्ये क्रांती केलेली आहे आमच्या मागच्या पिढ्याने जरूर ऊसतोडला आहे पण पुढच्या पिढ्या कलेक्टर होत आहेत अधिकारी होत आहेत इंजिनियर होत आहेत एम पी एस सी क्रॉस करतायत आज मुंबईला जावा पुण्याला जावा आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बीड जिल्ह्यातला हा जो मजूर वर्ग आहे तो चांगल्या पद्धतीनं जीवन जगतोय आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये तो क्रांती करेल तालुक्याच्या शेवटच्या टोकाला जर एवढी लोक जमा होत असतील तर तालुका आणि जिल्ह्याच्या ठिकाणी काय होईल याची कल्पना इथल्या आमदार खासदार मंत्र्यांनी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी करावे सर तुम्हाला थोडा वेगळा प्रश्न बीड जिल्हा हा उस्तोड मजुरांचा जिल्हा आहे या ठिकाणी एका महिन्यानंतर उस्तूड मजुरे स्थलांतरित करणार आहेत मात्र उस्तूड मजुरांचे हे अनेक प्रश्न अनेक समस्या या ठिकाणी निर्माण होतात याच्याकडे तुम्ही कसं पाहता यावर काय प्रयत्न हे बघा वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांच्या नावानं कामगार कल्याण मंडळ स्थापन केलं आहे पण त्याला निधी भेटत नाही ही पहिली त्यांच्या प्रश्नावर आणि त्यांनी जे आत्ताही त्यांच्याकडे इथली नैसर्गिक परिस्थिती आणि इथली इथली इथल्या लोकांची अडचण यामुळे ते स्वतःचा रोजगार करायला जात आहेत पण आज याच ऊसतोड मजुराच्या पोरांनी महाराष्ट्राच्या नोकऱ्यांमध्ये क्रांती केलेली आहे आमच्या मागच्या पिढ्यांनी जरूर ऊसतोडला आहे पण पुढच्या पिढ्या कलेक्टर होत आहेत अधिकारी होत आहेत इंजिनियर होत आहेत एम पी एस सी क्रॉस करतायत आता शासनकर्त्यांचं याकडे दुर्लक्ष असण्याचं कारण असं आहे कारण बीड जिल्ह्याचा जर विकास झाला तर मग ऊसतोडायला मजूर कुठले भेटणार त्यामुळं ऊसतोड मजूर अजून पाच वर्ष जाऊ दे ना अजून पाच वर्षांनी त्यांना ह्यांची लोकं उसतोडायला उतरवावी लागतील आमची माणसं कुठेही ऊसतोडायला जाणार नाहीत एवढं मी आणि स्वतःच्या वैयक्तिक वैयक्तिक प्रोग्रेसवर ते पुढे प्रोग्रेस येतील कुणाच्या मेहरबानीवर अजिबात नाही कारण आमची जी प्रतिकूल परिस्थिती आहे त्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करायला आमची लोकं शिकले आहेत आज मुंबईला जावा पुण्याला जावा आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बीड जिल्ह्यातला हा जो मजूर वर्ग आहे तो चांगल्या पद्धतीनं जीवन जगतोय आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये तो क्रांती करेल दिलेलं आहे बघा या सरकारनं सरकार पन्नास ते साठ टक्के लोकांच्या अनात माती कालवलेली दहा टक्के लोकांच्या झुंडशाही समोर हे सरकार झुकलं हातबल झालं गडागडा लोळलं आणि त्यांनी ओबीसीचं आरक्षण संपवलं एकीकडे एक भाजप सांगते की आमचा डीएनए जो आहे तो संघर्ष यात्रेमध्ये ओबीसीचे कोणते कोणते नेते सहभागी होणार संघर्ष यात्रेमध्ये जनता अख्खी जनता सहभागी होईल नेते जरी सामील नाही झाले तर जनता मात्र दहा पट्टीनं सामील होईल त्यामुळं नेते नेत्यांचं काम करतील जबाबदार नेते ते आणि त्यांनी संविधानाची शपथ घेतली त्यामुळे त्यांना कशाला टार्गेट करायचं ज्या आपण पाहतो की आ, अनेक मराठा नेते हे पाटलांना कुठं ना अंतर्गत असेल असेल किंवा बाई ज्या सपोर्ट करतायत तर नेते, नेते मागे आहेत या सपोर्ट करणाऱ्या माणसांचं म्हणून तर आम्ही नाव घेतोय ना तुम्ही पाठिंबा दिला पण तुम्ही जबाबदार होतात तुम्ही निवडून आलेले होतात निवडून आल्यानंतर सगळी माणसं तुमची असतात तुम्ही मग ओबीसी बद्दल तुमची भूमिका जाहीर करा ना मग शरद पवारांनी ती भूमिका जाहीर केली पाहिजे अजितदादा पवारांचे दोन आमदार जर जरंगेला एवढा रसद पुरवून मोठा करत असतील आणि ओबीसीचं आरक्षण संपवत असतील तर अजितदादा पवारांना बारामतीमध्ये आम्ही का हातं द्यायची आणि आम्ही जर मनाव घेतलं ना अजितदादा कधी तुम्ही माझी होऊन जाल तुमच्याकडे किती पैसा आहे आणि तुम्ही किती हेलिकॉप्टरमधनं पैसे उदळणार आहे ते बघतो बाबासाहेबाचं संविधान जर आमच्या माणसांना कळलं ना तुमचे कारखाने नाही जर उडवून लावलं या लोकांनी श्रीलंकेच्या अरे अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमध्ये माणसं घुसतात अरे तुम्ही के झाडकी पत्ती आहे आमच्या माणसांना फक्त आम्हाला जागं करावं लागल आजपर्यंत आम्ही खूप सहन केलं आता नाही कुठला जे आर कुठलं काय कुठलं आरक्षण आम्ही मग आमच्या भाषेत आणि आमच्या अवकाथीवर उतरलो ना आमच्या अठरा जाती एक झाल्या ना असे सगळे माझे झालेले असतील सर ज्या बोगलवाडी गावामध्ये आपली आज सभा झाली त्याच गावामध्ये काल ईश्वरील जे गोपीनाथ मुंडे यांचे फोटो असणारे बॅनर बघा यांना आरक्षण वगैरे ह्या गोष्टीचे काही देणं घेणं नव्हतं जात वर्चस्वाच्या भावनेतून ही लढाई लढली गेली ह्यांना आरक्षण हवं असतं तर त्यांनी कधीतरी बाबासाहेबांचं एखादं तत्त्व सांगितलं असतं यांना आरक्षण हवं असतं तर महात्मा ज्योतिराव फुलेंचा कधीतरी फोटो लावला असता यांनी छप्पन्न मोर्चे काढले त्या छप्पन्न मोर्चापैकी पंचावन्न मोर्चामध्ये त्यांनी राजर्षी शाहू महाराजांचा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेबांचा कधी फोटो नाही लावला एकच फक्त कोल्हापूरच्या मोर्चामध्ये त्यांनी शाहूराजांचा फोटो काढला एवढे जातीयवादी लोक आहेत हे एकाच जात एकच जात आहे त्यांच्याबरोबर हे म्हणतात ना ओबीसी ना आम्ही आहे इकडे या बघायला आता तुम्हाला सांगतो ओबीसी काय आहे ते संपूर्ण देश आहे बीड जिल्ह्याकडं जातीयवाद्यांचा हो जिल्हा म्हणून या ठिकाणी मात्र हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं खरा जातीयवाद्यांचा जिल्हा बारामती आहे जिल्हा पुणे आहे पण बारामतीचे जातीवादी आहेत घरात किती पद आहेत खरा जातीवादी मोहिते बघा तिकडं अरे चार पाच पन्नास घरांनी आहे ताटीतनं सांडलं वाटत वाटेतनं सांडलं ताटात आता काय ते शब्द बी बिघडायला लागले आता असं वाटतंय का की ओबीसी नेते आपल्या भविष्यातलं राजकारण डोळ्यासमोर ठेवून या संघर्ष आपल्या या संघर्षाला कुठेतरी बगल देत आहेत संघर्षाला बगल म्हणजे सगळे सामील होतील तुम्ही काळजी करू नका अरे ओबीसीचा मुख्यमंत्री करू पुढचा नका टेन्शन घेऊ चला सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स लेट्सअप मराठी थी थी ने सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीती रायट लेट्स ऑफरी मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा आनेवागा कल जानेवागा आहे जानेवागा क आहे राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा।